लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे. 10वा हप्ता एप्रिलचा फक्त याच महिलांना मिळाला आणि त्याची तारीखसुद्धा आता 30 एप्रिल नाही तर 25 एप्रिलपासूनच तुम्हाला लाडक्या बहिणीचा 10वा हप्ता आहे तो वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. महत्त्वाची आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला एक 25 तारखेपासून सुरुवात होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे. निकषात अपात्र ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा लाभ आता बंद होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील शेतकरी महिलांना आता दरमहा 500 रुपये पुढचा हप्ता 25 एप्रिल पूर्वी मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील 11,09,478 महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण आता निकषाच्या तंतोतंत पडताळणी त्या अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ कायमचा पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. त्यामुळे या महिलांना आता इथून पुढं मुख्यमंत्री माझे लाडकी बहीणचे पैसे अजिबात त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत, कारण त्या अपात्र आहेत. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर नुसत्या एका जिल्ह्यातील 11,09,478 महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण आता निकषाच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणीचा लाभ कायमचाच त्या ठिकाणी बंद करण्यात येत आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील चारचाकी ज्या आहेत, ज्यांच्या स्वतःच्या नावावर चारचाकी असलेल्या एकूण 12,000 महिला आहेत. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेच्या 28,000 लाडक्या बहिणीसुद्धा लाभ घेत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यानुसार राज्यातील 2.5 कोटी तर सोलापूर जिल्ह्यात 11 लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले होते. अनेक महिलांनी अपात्र असताना जेवढा मिळतो तेवढा लाभ घेण्याच्या उद्देशाने अर्ज केले. यात परराज्यातील महिला देखील होत्या. विधानसभेच्या निकालानंतर राज्यस्तरावर अशा तक्रारी प्राप्त झाल्यावर निकषाच्या अनुषंगाने पडताळणी घेण्यात आली. त्यात राज्यभरातील 15 लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या 19 लाख महिला आहेत. लाडक्या बहिणी योजनेत असल्याने निदर्शनात आल्या. त्यांना सन्मान निधीच्या दोन्ही योजनेमधून दरवर्षी 12,000 रुपये मिळतात. म्हणून उर्वरित 6,000 रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला 500 रुपयाप्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झाला आहे. आता आयकर भरणाऱ्या महिलांची पडताळणी राज्यभराहून सुरू असून त्यातील 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणीचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहे. या योजनेतील लाडक्या बहिणीला दरमहा 500 रुपयेच मिळणार आहे. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना, राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजना लाभ घेणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्याची संख्या ही 5,18,000 इतकी आहे. त्यात 1,40,000 महिला आहेत. त्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ घेणाऱ्या महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेत दरमहा 500 रुपयेच मिळणार आहे, 1500 मिळणार नाही. आता संजय गांधी निराधार योजना चारचाकी वाहने असलेल्या महिलांचा जो काय लाभ आहे तो बंद करण्यात आला आहे. आणि शेतकरी सन्मान निधी योजनेमधील ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या प्रमाणात कमी मिळत आहे. पण किती लाभार्थी कमी झाले, लाभ कमी मिळणार हे स्थानिक पातळीवर समजत नाही आहे, असे त्या ठिकाणी महिला बालविकास खात्याच्या अधिकाऱ्यामार्फत सविस्तर माहिती मिळाली. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांना शेअर करा आणि 25 एप्रिलपूर्वी सगळ्या लाडक्या बहिणीला जो तुमचा 10वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल आणि स्वतःचं स्टेटससुद्धा चेक करा. ठीक आहे, थांबतोय आणि शेअर.